अगं आपला सुने आला वाटतं.
अण्णा पाया पडतो.
अरे वा वा.
आई पाया पडतो.
अरे सुने, आज अचानक कसं काय आलास?
अहो उद्या मतदान नाही का? हक्क बजावायला आलोय.
थांब, पाणी आणते तुला.
अगं असं कर लागली चहा सुद्धा टाक.
ठीक आहे आई,
सर बाळा
चला अण्णा बस.
बस.
हो.
अरे मतदान करायला आलायस खरा, पण आपल्याकडे पर्याय आहे का दुसरा? पंधरा वर्ष झालं एकच नेतृत्व, काहीही बदल नाही कशातच, ना नेतृत्वात ना परिस्थितीत.
पण यावेळी बदल नक्की होणार अण्णा.
अरे झालाच पाहिजे. लोकसभेत शोभणारी सुसंस्कृत, स्वभावी आणि अभ्यासू नेतृत्व आपल्या सुनेत्रा वहिनीच्या रूपानं लाभणार आहे आपल्याला. आता मला एक सांग सुनी, नेत्याची खरी ओळख त्याच्या कामानं झाली पाहिजे की नाही?
खरंय
हा, गेली पंधरा वर्ष संधी मिळूनही न केलेला विकास एकीकडं आणि दुसरीकडं कसलाही गाजावाजा, कसलीही प्रसिद्धीची आशा न धरता गेली वीस वर्ष समाजासाठी जे काही काम केले ना ते आपण पाहतोच की. मातीशी आणि माणसाशी नाळ जुळणं आधीच्या नेत्यात कुठे? अरे फक्त बोलाची कडी.
खरंय अण्णा. आता तुम्ही शेतकरी म्हणून मी पण शेतकरीच झालं पाहिजे का? मी वेगळी वाट निवडली. मी शहरात गेलो, वकील झालो.
हा, यो पण मोठा वकील झालायस, साधा सुद्धा नाही. चांगलं आयुष्याचं भलं झालं की तुझ्या, त्याच्याबरोबर आमच्याही. पण आता वहिनींना मतं देऊन अख्ख्या गावाचं भलं करायचं आपल्याला. यासाठी आपण ठरवून वेगळी वाट, वेगळा निर्णय घेतला पाहिजे.
कसं बोलला अण्णा, मी तर ठरवूनच आलो होतो यावेळी बदल घडवायचाच. वहिनींना मत द्यायचं म्हणजे द्यायचंच.
अगदी बरोबर. सुनेत्रा वहिनींना मत म्हणजे गावाच्या प्रगतीला मत.
अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाच्या प्रगतीची हमी. घड्याळ तेच, वेळ नवी.